या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये चित्रपटाचा नायक समर परदेशात राहणारा एक खोडकर तरुण परिस्थितीच्या दबावामुळे लग्नासाठी सुयोग्य मराठी वधू शोधण्याच्या आशेने भारताच्या प्रवासाला निघतो. तथापि नशिबाप्रमाणे समरच्या आयुष्याला एक गमतीदार वळण लागते, कारण त्याला या प्रवासात अनेक आनंददायक तसेच विलक्षण प्रसंगाचा सामना करावा लागतो. हा प्रवास त्याला एक जीवनाच्या एका वेगळ्या वाटेवर नेऊन ठेवतो, जिथे त्याला प्रेम, कौटुंबिक मूल्ये अशा अनेक गोष्टींचा अनुभव मिळतो. आईच्या गावात मराठी बोल या चित्रपटाचे गाणे व्हिडिओ पॅलेस सादर करीत आहे, तर संगीत आणि पार्श्वसंगीत अविनाश विश्वजित यांचे आहे. आईच्या गावात मराठीत बोल या शीर्षक गीताचे धमाल बोल वैभव जोशी यांनी लिहिले आहेत. ठेका धरायला भाग पडणाऱ्या या गीताला स्वप्नील बांदोडकर, विश्वजित जोशी, मनीष राजगिरे आणि रोहित राऊत यांनी अस्सल मराठी आवाज दिला आहे. तू हवीशी हे गाणं विश्वजित जोशी यांनी लिहिले आहे, तर ऋषिकेश रानडे यांनी गायलेलं गाणं कॉमेडीची मेजवानी असलेल्या चित्रपटातसुद्धा रोमॅन्टिक माहोल तयार करत आहे. ओमी वैद्य आणि अमृता हर्डीकर यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद लिहिले आहे. आईच्या गावात मराठीत बोल या चित्रपटात प्रमुख भूमिकेत ओमी वैद्य, संस्कृती बालुगडे, पार्थ भालेराव तसेच विद्याधर जोशी, इला भाटे, किशोरी शहाणे, उदय टिकेकर, अभिषेक देशमुख, सुप्रिया विनोद, नेहा कुलकर्णी, ओंकार धत्ते, ध्रुव दातार, सायली राजा राजाध्यक्ष आणि सुधीर जोगळेकर यांच्याही महत्त्वपूर्ण भूमिका पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटाचे वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूरच्या मातीतील दर्शन बेडकिहाळे हा मुलगा ह्याला या सिनेमामध्ये काम करण्याची चांगली संधी मिळाली, त्याबद्दल त्याचे भरभरून कौतुक होत आहे. या चित्रपटाची निर्मिती अहमद लुकान, डॉक्टर जलदीप दलूत, पीट टॉर्मी, Nandini Minashi, Samiya Ashraf, doctor Puneet Chandak, doctor Sumul Rawal, Monty आणि तनू पांडे, संतोष गोविंदराजू, मार्थेश्वरन सोलामुथू, माईक कासिन, जसलीन अहुलवालिया, राजन वासुदेवन, राजीव आणि शीतल शाह, संजय सहगल, शाहीन गांधी, स्टीवन मोरलँड, सुप्रतिम डे आणि उदयकुमार यांनी केले आहे. न्यूज आखाडासाठी विनोद नाजरींसह श्वेता देसाई. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.